नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. ATPADI नगरपंचायतीच्या सफाई कर्मचाऱ्याचा चार चाकी गाडीच्या अपघातात मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. प्रभू उर्फ प्रभाकर भोसले, वय 45 असे अपघातात मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्याचं नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिकची माहिती अशी, ATPADI नगरपंचायतीचे कर्मचारी असलेले प्रभू उर्फ प्रभाकर भोसले हे सफाई कर्मचारी व पाणीपुरवठा विभागात ते कामाला होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बचत धाम येथे दिनांक 24 रोजी पिण्याच्या पाण्याची पाईपलाईनचे लिकेज काढण्याचे काम सुरू होतं. या ठिकाणी प्रभू उर्फ प्रभाकर भोसले हा कर्मचारी या कामात सहभागी होता. काम संपल्यानंतर तो निघाला असता या ठिकाणी उभ्या असलेल्या चारचाकी गाडीच्या समोर येऊन खाली वाकून उभा असल्याने गाडी चालकाला दिसली नाही, त्यामुळे त्याच्या गाडीला धडक बसली. यामध्ये तो जागीच ठार झालाय. यावेळी गाडी चालकाने प्रभू उर्फ प्रभाकर भोसले याला खासगी रुग्णालयात दाखल केले, परंतु यावेळी रुग्णालयातील डॉक्टरांनी त्याचा मृत्यू झाला असल्याचं सांगितलंय. सदर अपघाताची नोंद ATPADI पोलिसात अद्यापपर्यंत झालेली नव्हती. Bureau report, 7 Star News.